नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी तुमच्यासोबत आज शिळी राहिलेली पोळी किंवा दुपारचं जेवण झाल्यानंतर आपली संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस पोळ्या शिल्लक असतात त्यावेळेस आपल्याला छोटी मोठी भूक लागत असते. मग आपण अशा वेळेस त्या पोळीपासून एक छान असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता आता माझी जी एक पोळी आहे शिल्लक राहिलेली ती मी आता अशी मिक्सरमध्ये घातलेली आहे आणि ती पूर्ण अशी बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपलं दुपारचं जेवण होतं आणि ज्यावेळेस आपल्याला संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर ती एक पोळी दळून झाल्यावर ती एका बाउलमध्ये टाकली आणि तिच्यामध्ये मी घातलेला आहे अर्धी वाटी रवा. तुम्ही 2 पोळ्या घेतला तरी चालेल आणि रवा थोडा एक्स्ट्रा घातला तरी चालेल. सर्व असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात घालत आहे पाणी. पाणी एकदम नाही घालायचं, थोडं लागता लागताच पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दही वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. दह्याने अजून छान चव लागेल, त्याच्यामुळे तुम्ही दही वापरलं तरी चालेल. थोडंसं अजून मिक्स करायचं आहे. एक सर्व असं बॅटर थोडं ओलं झालं पाहिजे अशाप्रमाणे आपण त्यात पाणी घालायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून ठेवते आणि तसंच झाकून आपण थोड्या वेळ ठेवणार आहोत. आता आपण एका साईडला काय करायचं आहे, एक बटाटा आणि 2 कांदे मी घेतलेले आहे, पण तुम्ही एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. आता बटाटा आणि कांदा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा बारीक चिरून घेतला तरी चालेल. त्यानंतर बटाटा किसून झाला, मी कांदाही त्यानेच किसून घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरून घ्यायचं तरी ओके आहेत. त्यानंतर मी 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे आणि थोडी कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. आता काय करायचं, जे आपण बॅटर ठेवलेलं होतं पोळीचं आणि रव्याचं, त्याच्यामध्ये आपण कांदा, बटाटा आणि मिरची जे आहे ते सर्व घालायचं आहे. त्याच्यावर ती कोथिंबीर कापलेली होती ती पण त्याच्यावर आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत जिरे आणि व्यवस्थित जिरे वगैरे घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं आणखी जिरे घातले, कारण जिऱ्यांनी खूप छान चव लागते, त्याच्यामुळे थोडेसे जिरे आणखी घातलेले आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे चिमूटभर आणि मी या ठिकाणी दही वापरलं नाही म्हणून मी लिंबूचा रस वापरत आहे. तुम्ही दही वापरला असेल तुम्ही लिंबू स्किप केला तरी चालेल. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. तर खूप छान लागते इव्हिनिंगच्या टाईमला ज्यावेळेस आपल्याला भूक लागते त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, हा नाश्ता नक्की करू शकता. आता आपलं सर्व बॅटर रेडी आहे. आता मी गॅसवर तवा ठेवत आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं बॅटर असं एकदम जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त असे आपण पॅटीस कसे करत असतो बटाट्याचे त्याप्रमाणे असे छोटे छोटे पॅटीस आपण बोटांवरच असे थापून घ्यायचे आहे थोडेसे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे थापलेला आहे. आता तवा गरम झाला त्याच्यावर तेल लावायचं आहे, ते चिपकू नये खालून, त्याच्यावर पहिले आधी तेल लावूनच घ्यायचं आणि त्यानंतर आपण असे ते तव्यावर घालत आहोत. काय काय तव्यावर घातल्यानंतर जसं आपण थोडेसे पातळ केले तरी चालेल, थोडेसे पातळ थापले तर ते खूप कुरकुरीत लागतील, त्याच्यावर थोडेसे पातळ असे तुम्ही थापून घ्यायचे आहेत. खूप छान लागते ही रेसिपी, म्हणजे नवीन काहीतरी आपल्या भरपूर वेळेस पोळ्या शिल्लक राहत असतात, तर तुम्ही अशा वेळेस ही रेसिपी ट्राय केली तर नक्की तुम्हाला आवडेल. म्हणजे भाजी उरत नाही तर पोळी शिल्लक राहते. कधी कधी सकाळी जरी तुम्ही म्हणजे रात्रीच्या पोळ्या शिल्लक असता मग सकाळी जर तुम्ही नाश्त्याला बनवलं तरी खूप छान खूप छान लागते ही. तर मस्त सर्वांना आवडेल. आणि एकानेच खाण्यापेक्षा कसं गृहिणी भरपूर वेळेस असं करता की पोळी शिळी राहिली तर ते स्वतःच खाऊन घेता, पण अशा वेळेस काय करायचं म्हणजे असा नाश्ता बनवायचा म्हणजे सर्वजण आवडीने खातील आणि तिला एकटीलाही खावं लागणार नाही. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. मी या ठिकाणी दोन असे पॅटीस थापून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे दोन्ही साईडने ते तेल घालून असे कुरकुरीत भाजायचे आहे आपल्याला. मी अजून त्या तिसरंही त्याच्यात थोडंसं थापून घेतलेलं आहे. आता एका तव्यात आपले भरपूर होऊ शकता, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला कशा प्रकारे ते करता येईल तसे. मी आता मागून पुढून मस्त तेल लावून खरपूस भाजून घेतलं आहे. जे पहिले टाकलं ते काढून घेतलेलं आहे मी. आता हे दुसरे काढते. सर्व असे मागून पुढून मस्त असे भाजले गेलेले आहे खरपूस. खूप छान लागते रेसिपी, घरी नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त अशी सॉससोबत ही रेसिपी आपण खायची आहे, खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करा तुम्ही सॉससोबत, आणि रव्यामुळे एकदम कुरकुरीपणा येतो त्याला, त्याच्यावर नक्की घरी ट्राय करा. आणि व्हिडिओ पाहिल्यास thank you.